हे बघा मित्रांनो, मोहोळपासून 4 किलोमीटर रेल्वे स्टेशनला हे येडेश्वरी मातेचं स्वयंभू ठाणं आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर व दिव्य असं येडेश्वरी मातेचं ठाणं आहे इथं. तर तुम्ही बघू शकता, इथं सर्व डोंगराळ भाग आहे आणि या डोंगराळ भागावरच स्वयंभू येडेश्वरी आईसाहेब प्रकट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आणि तिथंच त्या भक्तांनी मंदिर बांधलेलं आहे. हे बघू शकता, मंदिर सुद्धा तिरकं आहे बांधलेलं. तर येडेश्वरी आई साहेबांनी इथं विसावा घेतलेला आहे. तर बघू शकता, पूर्ण डोंगराळ भाग झाल्यासारखं आहे इथं. हे सगळं शेती आहे इथं समोर. हा इथं चढ झालेला आहे, डोंगराळ भाग असल्यासारखं तुम्ही बघू शकता. हे भक्त असे श्रद्धेनं येतात इथं, डोंगर चढून आल्यासारखं वाटतं. तर हे बघू शकता, तुम्हाला लक्षात येईल, असा चढ आहे आणि डोंगरावर येडेश्वरी आईसाहेबांनी ठाणं मांडलेलं आहे इथं. हे बघू शकता तुम्ही, इथं सगळी सपाट जमीन आहे पलीकडं आणि हा चढ डोंगर झालेला आहे. आणि हे डोंगरावर मोहोळपासून 4 किलोमीटर रेल्वे स्टेशन, तिथं सुधाकर माळी म्हणून आईचे सेवक आहेत, त्यांनाही येडेश्वरी आईसाहेब प्रसन्न झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आईसाहेबांची तेजस्वी पूजा केलेली आहे. हा बघू शकता, परशुरामांसाठी पाळणा अर्पण केलेला आहे काही भक्तांनी. इथं देखील पाळणे आहेत. काही जणांची लग्न जमल्यानंतर बाशिंग मंडवळी बांधलेली आहेत. ज्यांना लेकरू नाही त्यांना लेकरू झाल्यानंतर इथं चांदीचे पाळणे अर्पण केलेले आहेत आईसाहेबांना श्रद्धेने. इथं पलीकडे येडेश्वरी आईसाहेबांची परडी आहे आणि हे स्वयंभू येडेश्वरीचं तांदळा आहे, इथं जमिनीतूनच निघालेलं आहे असं त्या भक्तांचं म्हणणं आहे. तर आज पौर्णिमेनिमित्त मी दर्शनासाठी आलो होतो. तर सहज तुम्हाला देखील घर बसल्या येडेश्वरी मातेचं एक नवीन ठाणं दाखवावं या शुद्ध उद्देशानं मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी खडकाळ जुना पाषाणाचं खडकाळ भाग आहे, हे बघू शकता. आणि ह्यातूनच हे पाषाण तांदळा जमिनीतून वर आलेला आहे हा येडेश्वरी मातेचा. त्यामुळे या भक्तांनी आहे इथंच मंदिर बांधलेलं आहे. बघू शकता तुम्ही, तिरक्या स्वरूपाचंच मंदिर देखील आहे. खूप मोठा तांदळा आहे आईसाहेबांचा.
आई राजा उदे उदे, येडेश्वरीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. आई येडामाई, सगळ्या तुझ्या भाविक भक्तांच्या वतीनं तुझ्या चरणी माझं हे साकडं आहे की सर्वांची इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करून ज्यांच्या घरी काही सुख दुःख असेल ते त्या सुखादुःखामध्ये तू सामील व्हावं आणि भक्तांच्या मागचं जे काही दुःख दारिद्र्य आहे ते घालवून त्यांच्या सदैव तू पाठीशी राहावं, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. आई राजा उदे उदे, येडसरीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.